मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का महाराष्ट्रातील कोणता जिल्हा कशासाठी प्रसिद्ध आहे? आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात 20 प्रसिद्ध जिल्हे आणि त्यांची ओळख. आपण कोणत्या जिल्ह्यातून येत आहात ते कमेंटमध्ये सांगा. आणि एक गोष्ट नीट लक्षात घ्या, आपण कोणत्या ना कोणत्या स्पर्धा परीक्षासाठी तयारी करत आहात तर हे प्रश्न उत्तरे आपल्याला खूप उपयोगी ठरतील. चला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, नागपूर जिल्हा कशासाठी प्रसिद्ध आहे? खूपच इंटरेस्टिंग प्रश्न आहे. आपले ऑप्शन्स आहे ए द्राक्ष, बी केळी, सी संत्री या डी चिक्कू. मित्रांनो, आपल्याला उत्तर माहिती असेल तर खाली कमेंटमध्ये टाईप करत चला. आपल्याला 5 सेकंद दिले जातील. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी संत्री. नागपूरला गेल्यावर आपल्याला आठवतं तेथील संत्री खूपच रसाळ आहे, ते पाहून जिभेला पाणी सुटतो, म्हणूनच तर नागपूरला ऑरेंज सिटी म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, पुणे जिल्हा कशासाठी प्रसिद्ध आहे? आपले ऑप्शन्स आहे ए केळी, बी द्राक्ष, सी किल्ला या डी शिक्षणाचे माहेरघर. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी शिक्षणाचे माहेरघर. पुणे ही शिक्षणाची माय आहे. इथे शिक्षण घेणे म्हणजे जणू वाघिणीचा दूध पिणं हो, म्हणून ते शिक्षणाचे माहेरघर आहे. पुढचा प्रश्न आहे, मुंबई सिटी कशासाठी प्रसिद्ध आहे? आपले ऑप्शन्स आहे ए आर्थिक राजधानी, बी किल्ला, सी वाघ या डी संत्री. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए आर्थिक राजधानी. मुंबई म्हणजे प्रत्येक भारतीयांचं स्वप्नांची नगरी आहे. इथे बॉलिवूड, शेअर बाजार आणि अनेक उद्योगपती इथे वास्तव्य असल्याने म्हणून मुंबईला आर्थिक राजधानी म्हणतात. पुढचा प्रश्न, नाशिक जिल्हा कशासाठी प्रसिद्ध आहे? आपले ऑप्शन्स आहे ए सफरचंद, बी द्राक्ष, सी केळी या डी पेरू. मित्रांनो, आपल्याला उत्तर माहिती असेल तर कमेंटमध्ये टाईप करत चला. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी द्राक्ष. नाशिकमध्ये द्राक्षाचे मोठ्या प्रमाणावर उत्पादन घेतले जाते. तेथील मिठे गोडसर द्राक्ष व त्यातून बनणारी वाईन दोन्ही फार प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न आहे, औरंगाबाद जिल्हा कशासाठी प्रसिद्ध आहे? आपले ऑप्शन्स आहे ए पुराणे किल्ले, बी अजंठा एलोरा लेणी, सी केळी या डी कासपठार. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी अजंठा एलोरा लेणी. हजारो वर्षे पूर्वीच्या काळात कोरलेल्या या लेण्या केव्हा पण गेले तर वाटते तुम्हाला आता कोणत्या काळात आलो असे वाटते. इथे जुन्या काळातील इतिहास आज पण जिवंत आहे. पुढचा प्रश्न आहे, सातारा जिल्हा कशासाठी प्रसिद्ध आहे? आपले ऑप्शन्स आहे ए कासपठार, बी हळद, सी मिरची या डी पेरू.
या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए कासपठार. फुलांनी भरलेलं हे कासपठार पाहिलं की निसर्गप्रेमींच्या डोळ्यात आनंदच येतो. तर मित्रांनो, आपल्याला व्हिडिओमध्ये काही शिकायला मिळत असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून टाका ना. पुढचा प्रश्न आहे, अमरावती जिल्हा कशासाठी प्रसिद्ध आहे? आपले ऑप्शन्स आहे ए बांबू, बी कापूस, सी वरील दोन्ही या डी कोणतेही नाही. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी वरील दोन्ही. बांबू आणि कापूस. बांबू म्हणजे जगातील सर्वात मोठा गवत आणि पांढरा सोना म्हणजे कापूस, हे दोन्ही अमरावतीमध्ये प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न आहे, सिंधुदुर्ग जिल्हा कोणासाठी प्रसिद्ध आहे? आपले ऑप्शन्स आहे ए पुराणे किल्ले, बी आंबा, सी पेरू या डी समुद्र किनारे आणि किल्ला. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी समुद्र किनारे आणि सिंधुदुर्ग किल्ला. इथल्या निळाशार समुद्रावर नजर जाईल तिथपर्यंत पसरलेली शांतता आणि शिवरायांनी उभारलेला भव्य किल्ला इथे प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न आहे, रत्नागिरी जिल्हा कोणासाठी प्रसिद्ध आहे? आपले ऑप्शन्स आहे ए सफरचंद, बी केळी, सी पेरू या डी हापूस आंबा. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, काय उत्तर असेल? या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी हापूस आंबा. त्यांचा सेंट आणि त्यांचा गोडवा चाखून पाहिला तर त्यांचं नाव विसरू शकत नाही असे आहेत ते हापूस आंबा, म्हणून ते प्रसिद्ध आहेत. पुढचा प्रश्न आहे, कोल्हापूर जिल्हा कशासाठी प्रसिद्ध आहे? आपले ऑप्शन्स आहे ए हापूस आंबा, बी कोल्हे, सी महालक्ष्मी मंदिर या डी चिमण्या. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी महालक्ष्मी मंदिर. कोल्हापूरची महालक्ष्मी मंदिर म्हणजे भक्तांचं श्रद्धास्थान. तेथील हजारो भाविकांचे चेहरे पाहून जणू काही लहान मुले आपल्या आईला भेटायला आले असं वाटतं, म्हणून तर प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न आहे, जळगाव जिल्हा कशासाठी प्रसिद्ध आहे? आपले ऑप्शन्स आहे ए द्राक्ष, बी केळी, सी पपई या डी गाजर. मित्रांनो, तुम्ही सांगा काय वाटतं, काय असेल उत्तर? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी केळी. केळींचे शहर म्हणून ओळखलं जाणारं जळगाव इथली केळी देशाच्या कानाकोपऱ्यात जातात. पुढचा प्रश्न आहे, सोलापूर जिल्हा कशासाठी प्रसिद्ध आहे? आपले ऑप्शन्स आहे ए हरभरा, बी फॅशन, सी केळी या डी सोलापुरी चादर. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी सोलापुरी चादर. इथली सोलापुरी चादर म्हणजे 10 वर्षे वापरली तरी रंग जात नाही, कोणतीही माळ ओढा तरी चादर फिट राहील, म्हणून सोलापुरी चादर प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न आहे, चंद्रपूर जिल्हा कशासाठी प्रसिद्ध आहे? आपले ऑप्शन्स आहे ए ताडोबा, बी दगडी कोळसा, सी वरील दोन्ही या डी कोणीच नाही. मित्रांनो, आपल्याला उत्तर माहित असेल तर कमेंटमध्ये टाईप करत चला.
या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी, वरील दोन्ही. चंद्रपूरला पहिले ब्लॅक गोल्ड सिटी म्हणून ओळखायचे, पण आता ताडोबात वाघ दर्शन घेण्यासाठी पर्यटकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी होत आहे आणि विदेशी पर्यटक पण येतात. वाघांची संख्या इतकी मोठी झालेली आहे. तुम्हाला माहित आहे का, मी तिथेच काम करतो. ज्यांना कुणाला ताडोबात संपर्क करायचा असेल ते मला खाली कमेंटमध्ये टाईप करून सांगावे. पुढचा प्रश्न आहे, गडचिरोली जिल्हा कशासाठी प्रसिद्ध आहे? आपले ऑप्शन्स आहे ए हरभरा, बी कास पठार, सी लोह खनिज या डी वनसंपत्ती. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी वनसंपत्ती. जंगलाचं खजिनाचं इथे आहे. झाड, मोहफुले, टेंबरू, लाकूडफाटा आणि चाराचे फळं आणि इत्यादी औषधी वनस्पती इथे आहे. आदिवासींचं जीवन इथल्या जंगलांवर अवलंबून आहे. पुढचा प्रश्न आहे, भंडारा जिल्हा कशासाठी प्रसिद्ध आहे? आपले ऑप्शन्स आहे ए भाताचे कोठार, बी हरभरा, सी वनसंपत्ती या डी पेरू. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए भाताचे कोठार. भंडाऱ्यात धान उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतात, कारण यांना खायला पोळ्या नाही मिळाल्या तरी चालेल, पण यांना भात आवश्यक आहे. भाताशिवाय यांची भूक भागत नाही, म्हणून त्याला भाताचे कोठार म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, लातूर जिल्हा कशासाठी प्रसिद्ध आहे? आपले ऑप्शन्स आहे ए लोह खनिज, बी दगडी कोळसा, सी लातूर पॅटर्न या डी प्राचीन किल्ले. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी लातूर पॅटर्न. येथील स्पर्धा परीक्षा म्हटलं की लातूर पॅटर्न आठवतो. इथं अनेक टॉपर घडले, कारण इथला वातावरण खूप पॉझिटिव्ह आहे, खास करून अभ्यासकांसाठी, म्हणून लातूर पॅटर्न प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न आहे, पालघर जिल्हा कशासाठी प्रसिद्ध आहे? आपले ऑप्शन्स आहे ए आदिवासी संस्कृती, बी चिक्कू, सी आलू, डी दगडी कोळसा. मित्रांनो, आपल्याला उत्तर माहिती असेल तर खाली कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए आदिवासी संस्कृती. पालघरमध्ये आदिवासी अजूनही परंपरा जपल्या आहेत. त्यांच्या जयपरिसापेन अजूनही जागा आहे. त्यांचे सण, त्यांची गोंडी भाषा, त्यांचे नृत्य टिकून आहेत, म्हणून आदिवासी संस्कृती पालघर जिल्ह्यासाठी प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न आहे, धुळे जिल्हा कशासाठी प्रसिद्ध आहे? आपले ऑप्शन्स आहे ए नारळ, बी कपाशी, सी हरभरा या डी गहू. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी कपाशी. इथली शेतकरी आपल्या पोरांसारखे कापसाची देखभाल करतात आणि पांढरा शुभ्र कापूस पिकवतात. यांच्या कापूस म्हणजे कापड उद्योगपतीला चांगला मुनाफा आहे, म्हणून धुळे जिल्ह्यात कपाशी प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न आहे, परभणी जिल्हा कशासाठी प्रसिद्ध आहे? आपले ऑप्शन्स आहे ए हरभरा, बी वाटाणा, सी तूरदाल या डी काजू. मित्रांनो, तुम्हाला काय वाटे, काय उत्तर येऊ शकेल? खाली कमेंटमध्ये टाईप करा आणि सांगा.
या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए हरभरा. परभणीचा हरभरा खूप चवदार आहे. त्यांची खासियत म्हणजे जिम मारणारे लोक हरभरा पाण्यात भिजवून ते सकाळी खातात आणि बाडी बनवतात. त्यांच्या हरभऱ्याला खूप मागणी आहे, म्हणून हरभरा परभणीमध्ये प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न आहे, अहमदनगर जिल्हा कशासाठी प्रसिद्ध आहे? आपले ऑप्शन्स आहे ए मंदिरे, बी हरभरा, सी ऐतिहासिक किल्ले या डी काजू. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी ऐतिहासिक किल्ले. अहमदनगरमध्ये तुम्हाला प्राचीन काळातले अनेक जुने किल्ले अजूनही मजबूत आहेत. तुम्ही पण विचार कराल कोणत्या मातीपासून बनले असतील, पाहिला तर तुम्हाला फील वाटेल बहुत रोमांचक किल्ले आहेत हे, म्हणून अहमदनगर ऐतिहासिक किल्ल्यांसाठी प्रसिद्ध आहे. तर माझ्या दोस्ता, किती मजा आली आता सांगा आणि किती बरोबर उत्तर दिले ते पण सांगा. जर 10 पेक्षा जास्त उत्तर बरोबर असतील तर तुमचं महाराष्ट्रावर खूप प्रेम 100% आहे आणि जर चुकलं तरी हरकत नाही, परत पहा आणि आपल्या दोस्ताचा व्हिडिओ शेअर करा. तुमचा स्कोर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, सबस्क्राईब करणं विसरू नका. पुढच्या व्हिडिओ पुन्हा भेटू. जय महाराष्ट्र.